शेतकरी मित्रांनो नमस्कार. KrushiMitraMahesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत हरभरा या पिकाला बीज प्रक्रिया, जे की सीड ट्रीटमेंट म्हणतात, ते आपण पाहणार आहोत, जेणे की आपल्या हरभरा या पिकाची मर होणार नाही, म जमिनीतून जे रोग होतात ते होणार नाहीत. यासाठी आपण घ्या घेणार आहोत स्वाल या कंपनीचं कॅस्केड, जे की ॲझोक्स्ट्रोबायटिन, थायमो थायपोनेट मेथिल आणि ॲज थायमेथॉक्झन असं दोन बुरशीनाशक आणि एक कीटकनाशक असं कॉम्बिनेशन आहे कॉम्बिनेशन आहे मित्रांनो हे. तर आपण हे शंभर एम एल घेतलेलं आहे तीस किलो बिया हरभरा बियाण्यासाठी.
पुडी टाका, पुडी त्याच्यामध्ये. पुडी.
मित्रांनो, आपण तीस किलो बियाण्याला शंभर एम एल कॅस्केड घेतलेला आहे. आता आपण त्याची प्रक्रिया करणार आहोत. आपण शंभर एम एल तसंच पाणी घेणार आहोत, याने की जास्त मिक्स होईल. याला आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत. त्यासाठी आपण हँड ग्लोव्ह घालणार आहोत. हे हरभरा व्यवस्थितपणे मिक्स झालेला आहे, सगळ्याला औषध वगैरे लागलेलं आहे. आता ह्या ह्याला आपण अर्धा तास अर्धा ते एक तास सावलीमध्ये सुकवणार आहोत आणि नंतर पेरणी करणार आहोत. मित्रांनो, आता एक घंटा झालेला आहे, आम्ही सावलीत सुकवून एक घंटा झालेला आहे. आता पेरणी चालू झालेली आहे. अशा प्रकारे तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता आणि नंतर पेरणी करू शकता. ही होती मित्रांनो हरभरा या पिकाची बीज प्रक्रियेविषयी माहिती. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेतीविषयक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.